हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचे. बघा, छान एक मस्त असं रेसिपी घेऊन आली मी तुमच्यासाठी. आणि हे भाकरीसोबत घट्ट दही आणि भाकरी गरमागरम त्यासोबत खूप छान लागतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. मसाला वांगी, भरलेली वांगी ती वेगळी असते आणि ही मसाला वांगी आपली आणि छान लागते. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. बघा, आता छान मी तेल गरम केले, त्यामध्ये मीठसुद्धा घालून घेतले. तेलात मी लगेच मीठ का टाकते, कारण कांदा आपला लगेच छान भाजला जातो आणि तेल लवकर गरम होतं, यामुळं मी आधी मीठ टाकून घेते. बघा, आता कढीपत्ता टाकला आहे आणि जिरं मोहरीसुद्धा टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान परतून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये हे असे काप केलेले आहेत बघा मी वांगीला, जसं मसाला भरलेली वांगी आपण करतो त्यामध्ये भरण्यासाठी जसं काप केलं जातं तसं काप करून घ्यायचं आहे. आणि हे छान असं ह्या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. नुसतंच तुम्ही तेल घालून त्यामध्ये हे छान भाजून घेतलं तरी चालतं. मी असं का केलं, कारण वन टाईम आपला कांदा पण भाजला जातो आणि वांगीही छान भाजली जाते, त्यामुळे मी असं केलेलं आहे. म्हणजे कमी टाईममध्ये पटकन होऊन जातं. जर तुम्ही रिलॅक्स असाल तर तेलात छान भाजून घेऊन मग अशी फोडणी केली तरी चालतं. बघा, आता छान आपले भाजून घेतलेले आहेत, छान असं मऊ पण झालेले आहेत वांगी. हळद, गरम मसाला, लाल काश्मीरी तिखट आणि घरगुती आपला लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. आता हे छान सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळा मसाला वांगीला लागला गेला पाहिजे. बघा, व्यवस्थित असं सगळं मसाला लावून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करा आणि शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला रोज छान अशा रेसिपी पाहायला मिळतील. बघा, आता शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आणि सगळं मिक्स करायचं आहे. आणि इथं आपण गरम पाणी ॲड करायचं आहे, गार पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजीचं चव बिघडलं जाईल. मी गरम पाणी आधी करून ठेवून घेते, जेवढं आपल्याला लागेल गरजेपुरतं तेवढं. बघा, आता 5 मिनटं मी वाफवून घेतले. किती छान आपलं मसाल्यासारखं असं बघूनच एक लज्जतदार वेगळंच चव आपल्याला जाणवते. बघा, किती छान वांगी छान मऊ झालेले आहेत आणि शिजलासुद्धा गेलेला आहे, जराही कच्चा राहिलेला नाही आहे. आता छान गार्निशिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, छान गरमागरम भाकरीसोबत खाण्यासाठी मसाला वांगी आपला तयार आहे. आणि thank you सर्वांना व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. कसला भारी दिसतोय बघा, तुम्हीसुद्धा ट्राय करा.